नमस्कार मंडळी, हे आहेत शुगर फ्री डायबिटीज फ्रेंडली ज्वारीचे घावणे. यामध्ये ना तांदूळ वापरला आहे, ना सोडा वापरला आहे, नाही इनो किंवा ना रवा. हे फक्त ज्वारीचे पीठ, योग्य प्रमाणामध्ये पाणी आणि चवीपुरतं मीठ एवढंच वापरून बनवले आहेत. हे घावणे एवढे चविष्ट होतात ना की मी बनवता बनवता असेच गरम गरम बिना चटणीशिवाय माझ्या मुलाने आणि मिस्टरांनी खाऊन संपवले. हे तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा मग कोणत्याही कडधान्यांची उसळीसोबत खाऊ शकता. आणि हे एवढे चविष्ट घावण बनवायला फक्त पाच मिनिटे लागतात, जास्त वेळही लागत नाही. रेसिपी तर नेहमीसारखीच एकदम सोप्या भाषेत सोप्या पद्धतीमध्ये सांगितली आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पाहून तुम्हीसुद्धा परफेक्ट ज्वारीचं घावण बनवाल याची मला खात्री आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण व्हिडिओमध्ये छोटे छोटे टिप्ससह सांगितलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर एक लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये जर कोणाला शुगर असेल किंवा कोणाला वजन कमी करायचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांच्यासाठी हा खूप पौष्टिक आणि उपयुक्त पदार्थ आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. ही ज्वारी मी व्यवस्थित साफ करून घरघंटीवर दळायला देते. यामध्ये मी काहीही मिक्स केलं नाही आहे. आता ही ज्वारी कोणती हे तर मला पण नाही समजलं. आमच्या घराजवळील लोकल शॉपमधून मी ही ज्वारी घेतली. ही ज्वारी कोणती आहे हे जर तुम्हाला समजलं तर प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे सगळ्यांना ही ज्वारी कोणती आहे हे समजायला खूप मदत होईल. तुमच्याकडे जी ज्वारी असेल ती तुम्ही ती तुम्ही घ्या. तुमच्या घराजवळील लोकल शॉपमधून किंवा डीमार्टमधून घेतली तरीही चालेल. फक्त एक लक्षात ठेवा, ज्वारी ही जुनीच असावी. शेतातील नवीन ज्वारी वापरू नका. ही ज्वारी घरघंटीवर दळायला द्यायची. हे पहा, मी हे असं पीठ दळून आणलं. घावण्यासाठी नेहमी थोडंसं किंचित रवाळ पीठ लागतं, मग ते तांदळाचे घावण असू दे किंवा मग ज्वारीचे. हे पीठ दळून आणताना किंचित जाडसर दळून आणायचं. तर जाडसर म्हणजे जास्तही रांगोळीसारखं जाडसर नाही दळून आणायचं, तर आपलं गव्हाचं चपातीचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं जाड असं हाताला लागलं पाहिजे. तुम्ही बेसनचे लाडू बनवताना लाडूचं पीठ कसं दळून आणता, अगदी सेम तसंच ही ज्वारी दळून आणायची आहे. साधं आपण घरी जे ज्वारीचं पीठ भाकरीसाठी बनवतो त्याचे देखील घावणे उत्तम होतात, पण तुम्हाला त्या भाकरीच्या पिठाचे घावणे कधी कधी चिकटत असतील, व्यवस्थित निघत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने पीठ दळून आणा, थोडंसं जाडसर, म्हणजे तुमचे घावणे परफेक्टच होतील.
एका भांड्यामध्ये एक वाटी किंवा एक पेला भरून बरोबर मापून पीठ घ्यायचं. आता तोच एक पेला भरून साधं पाणी घ्यायचं आणि आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या, गुठळ्या व्हायला द्यायच्या नाहीत. सर्व गुठळ्या मोडून झाल्या की आता यामध्ये अजून एक पेला भरून पाणी टाकायचं. आता हे पुन्हा छान मिक्स करून घेऊया. हे चमच्याला लागलेलं थोडं पीठ आहे त्यावर मी अजून एक छोटा चमचा पाणी ओतलं. आता हे सर्व छान मिक्स करून घेतलं. आता हे एवढं पीठ आहे ना, हे बरोबर आहे. ह्यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही ठेवायचं. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सगळं पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं. मी इथे सेंधा नमक वापरलं आहे म्हणून मिठाचा कलर थोडासा लालसर दिसतोय. यामध्ये तुम्ही जे आपण रो रेग्युलर जेवणात साधं मीठ वापरतो ते घेतलं तरीही चालेल. आता हे पीठ आंबवण्याची गरज नाही आहे किंवा इनो सोडा वापरण्याची गरज नाही आहे. लगेचच या पिठाचे घावण बनवायला घेऊयात. यासाठी इथे मी भिड्यावर असं अर्धा चमचा तेल घेतलं आणि कांद्याच्या सहाय्याने पूर्ण तेल भिड्यावर पसरवून लावून घेतलं. हा कांदा अर्धा कापून काटे चमच्याला लावून घेतलाय. भिडा व्यवस्थित तापवून घ्यायचा, नाहीतर घावण भिड्याला चिकटून बसेल. अशी व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे भिड्यावरून वाफ आली पाहिजे की समजायचं आपला भिडा व्यवस्थित तापलाय. तुम्ही या भिड्याऐवजी नॉस नॉनस्टिक पॅन देखील वापरू शकता. फक्त जो आपण रोज तवा भाकरीसाठी चपातीसाठी वापरतो त्याच्यावर हे घावण नाही येणार. आता भिड्यावर घावण घालूया. घावण घालताना पीठ व्यवस्थित ढवळूनच घ्यायचं, कारण पीठ लगेचच खाली बसतं आणि पाणी वरती येतं. अशा पद्धतीने दोन तीन वेळा पीठ ढवळून घ्यायचं आणि भिड्यावर अशा पद्धतीने गोल गोल पसरवून पीठ टाकायचं आणि लगेचच वरती झाकण ठेवायचं. घावण घालताना गॅस हा फास्टच ठेवायचा, तरच घावणला अशा प्रकारे मस्त जाळी पडेल. अर्ध्या मिनिटानंतर लगेचच झाकण बाजूला काढायचं आणि गॅस मीडियम करायचा. जर गॅस फास्ट ठेवला तर घावण मागच्या बाजूने करपतो, म्हणून मीडियम गॅसवर घावण व्यवस्थित सुकवून घ्यायचा. पहा, घावण हळूहळू सुकतोय, वरचं पाणी निघून जाते. तुम्ही भिड्याऐवजी नॉनस्टिक पॅन देखील वापरू शकता, पण भिड्याचं कसं आहे ना, भिडा एकदा घेतला की आयुष्यभर बघायला नको. भिडा जेवढं जुनं होत जातं तेवढं त्यावर घावण पोळ्या छान होतात. घावण सुकला की आपोआपच भिडा सोडतो. असा काविलता घेऊन सर्व बाजूने असा घालून बघायचा. तुम्ही डोसा परतवायचा चमचाही वापरू शकता. चमच्यालाही किंवा काविलत्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. पहा, घावण किती अलगद निघतोय, जरासुद्धा चिकटत नाहीये. आता हा घावण असा उचलून कॉटनच्या कापडावर ठेवायचा. पहा किती मस्त जाळी पडली आहे.
आता घावन थंड होईपर्यंत, याची पूर्ण वाफ जाईपर्यंत असाच कॉटनच्या कापडावर ठेवायचा. नंतर याची घडी करून किंवा असाच तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. हा घावन सुकेपर्यंत इकडे दुसरा घावन तयार करून होतो. एक घावन करून झाल्यावर लगेचच भिड्याला कांद्याच्या साहाय्याने असं तेल लावून घ्यायचं आणि आता पुन्हा पीठ व्यवस्थित ढवळून घेऊन अशा पद्धतीने गोल गोल फिरवून घावन टाकायचा. अशा पद्धतीनेच सर्व घावन करून घ्यायचे. आजचे हे घावन करताना माझा चटणी बनवायचा वेळ वाचला, कारण घरी सर्वांनी मी हे असे घावन बनवताना बनवता बनवताच गरम गरम घावन खाल्ले, त्यामुळे आज मला प्लेट सजवायला एकही घावन राहिला नाही. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि असेच तुम्हाला डायबिटीज फ्रेंडली रेसिपी पाहायला आवडतील का हे देखील सांगा. तर मग मी गणपतीनंतर मधुमेहींसाठी नाश्ता जेवण रेसिपीचे व्हिडिओ बनवेल. चला पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, जाता जाता अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल बटनावर ऑल क्लिक करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओज, नवीन नवीन हेल्दी रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. Bye bye.